नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
पाना पानात, पाना पानात वणी तुझं नाव ग, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात वणी तुझं नाव ग, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग न्हाते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी ग न्हाते. पाना पानात वणी तुझं नाव ग, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. लेक दुबडी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्यावरी. लेक दुबडी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे ग माझ्यावरी. पाना पानात वणी तुझं नाव ग, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं ग, मला वाटत डोंगराला यावं ग. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशाण शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी, भगव निशाण शिखरावरी. पाना पानात वणी तुझं नाव ग, पाना पानात वणी तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला यावं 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 ग.